नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आता आपले देवबाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहेत, तर आपण मोदकाची सिरीज पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत तळणीचे मोदक. गव्हाच्या पिठाचे आपण तळणीचे मोदक केलेत, हे तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you. आता तळणीचे मोदक बनवण्यासाठी आता सर्वप्रथम आपण सारण तयार करून घेणार आहोत. इथे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आता तूप घालून घ्यायचं आहे. इथे एक चमचा मी तूप घातलंय.
आता तूप घालून झालं की इथे मी ओला नारळ घेतलाय एक, तो मी बारीक किसून घेतलाय, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि एक वाटी इथे मी किसलेला गूळ घेतलाय, तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतला की थोडा लवकर विरघळतो. आणि हे आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झालं की ह्याला थोडंसं पाणी सुटतं, ते आपण आटवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर ॲड करतेय. आणि आता आपण हे 5 मिनिटं शिजू देणार आहोत. आता आपले सारण असं 5 मिनिटं शिजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. आता गव्हाच्या तळणीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. जसं आपण चपातीला पीठ कणिक मळतो त्याच पद्धतीने हे कणिक मळून घ्यायचं आहे. इथे मी 10 मिनिटं त्याला रेस्ट करून दिलं होतं. आता आपण छोटे छोटे पुरी तयार करणार आहोत आणि याच्यामध्ये सारण भरून आपण याचे मोदक तयार करणार आहोत.
मोदक करणार म्हणून. आणि आई किती सुंदर मोदक बनणार.
याचा एक छोटासा गोळा घेऊन याची पुरी लाटून घेणार आहोत.
मी लाटणार नाही.
अशा पद्धतीने आपण आता पुरी लाटून घेणार आहोत.
आता अशा पद्धतीने आपली पुरी अशी लाटून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये हे आपले जे थंड झालेलं सारण आहे ते आपण याच्यामध्ये भरणार आहोत. हे गुळ खोबऱ्याचं जे सारण आहे ते आपण याच्यामध्ये भरून घ्यायचे. हे अशा पद्धतीने आणि आता आपण याच्या पाकळ्या काढून हे पहा, अशा पद्धतीने आपण याच्या पाकळ्या काढायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घ्यायचे. आता आपले सर्व मोदक असे वळून तयार आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे जे मोदक आपण गव्हाचे केलेले आहेत ते आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. ते सर्व साईडने आपण यांना छान फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे उलटे पुलटे करून हे दोन्ही सर्व साईडने यांना फ्राय करून घ्यायचे. आता आपले हे जे तळणीचे गव्हाचे मोदक आहेत ते छान असे सर्व साईडने छान फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असे सर्व साईडने छान फ्राय झालेले आहेत. आपण आता हे काढून घ्यायचे.
आता हे तुम्ही पाहू शकता आपले गव्हाचे तळणीचे मोदक असे तयार आहेत. हे खूपच छान होतात आणि हे बाप्पासाठी तुम्ही हा नैवेद्य नक्की ट्राय करा.
वीडियो में लाइक करेंगे और कमेंट में I love you मम्मा लिखना। आणि मम्मा ने एक मोदक किया, कमेंट में I love you. Thank you so much, bye.
हे माझ्या लाडक्या लेकीचं तुटकं मुटकं हिंदी. Thank you. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you, bye.